होमगार्डचा पुणे ते मुंबई मंत्रालय पदयात्रा काढण्याचा निर्णय. शासनाच्या स्वार्थी धोरणामुळे होमगार्ड संकटात. होमगार्डला वर्षभर काम द्या अन्यथा होमगार्ड संघटना करा बरखास्त. होमगार्ड सैनिकांच्या दोन वेळच्या रोजीरोटीचा प्रश्न कधी सुटणार? एकोणऐंशी वर्ष होमगार्ड संघटना फक्त आशेवर. राष्ट्रीय बहुजन महासंघाचे आझाद मैदान मुंबई येथे लाक्षणिक आंदोलन करीत इशारा. मुंबई आझाद मैदान येथे होमगार्ड कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी राष्ट्रीय बहुजन महासंघाच्या अधिपत्याखाली एक दिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी होमगार्ड कर्मचारी गेल्या कित्येक वर्ष पोलीस प्रशासनाच्या कर्मचारी वर्गाबरोबर खांद्याला खांदा लावून अनेक क्षेत्रात प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावत असून महाराष्ट्र राज्याचे प्रशासन आणि शासन मात्र गेल्या एकोणऐंशी वर्षे होमगार्ड कर्मचारी वर्गाचा कडीपत्त्याप्रमाणे उपयोग करत आहे. बारा महिन्यांपैकी होमगार्ड कर्मचारी वर्गाची प्रशासनाला गरज भासेल त्यावेळीच त्यांचा वापर करून घेते आणि गरज संपली की घरी पाठवते. या शासनाच्या स्वार्थी धोरणामुळे या कर्मचाऱ्यांना आपल्या शासकीय कर्तव्यावरून खाली येताच आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी पुन्हा कामाच्या शोधात निघावं लागतं. ही वारंवार होणारी पुनरावृत्ती कायमची थांबवावी यासाठी या कर्मचाऱ्यांना वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसांपैकी तीनशे बारा दिवस काम देणं हे शासनाचं कर्तव्य आणि जबाबदारी असून देखील याकडे जाणीवपूर्वक राज्यकर्ते आणि प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. होमगार्ड कर्मचारी वर्गाबाबत घेतलेली उदासीन भूमिका सोडून या कर्मचारी वर्गाला वर्षातील साप्ताहिक सुट्टी वगळता तीनशे बारा दिवस काम द्या आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला द्या अथवा होमगार्ड कर्मचारी वर्गाला काम असो किंवा नसो त्यांना प्रति महिना पस्तीस हजार रुपयाप्रमाणे रोख मानधन देऊन त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबांची होणारी आर्थिक कुचंबना कायमस्वरूपी दूर करून त्यांना आर्थिक न्याय द्या. आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आणि मुलांचं शिक्षण योग्यरित्या होणं गरजेचं आहे. आपल्या कुटुंबाचा सामाजिक आर्थिक स्तर वाढला पाहिजे. ही संकल्पना जोपासून प्रशासन दरबारी संविधानिक मार्गाने आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलनाचा मार्ग अवलंबून आपल्या मागण्या प्रशासन दरबारी ठेवल्या होत्या, पण त्या योग्य असणाऱ्या मागण्या विचारात न घेता आंदोलनामध्ये सहभागी असणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी होमगार्ड सेवेतून मुक्त केले. हे कृत्य आणि कार्य करून प्रशासनानं या कर्मचाऱ्यांवर अन्याय केला आहे. ज्या आंदोलकांच्या धर्तीवरून होमगार्ड सेवेतून मुक्त केले त्यांना फेर सेवेत सामावून घ्या. त्याचप्रमाणे प्रत्येक तीन वर्षांनी होमगार्ड कर्मचारी वर्गाला फेर प्रमाणपत्र देऊन त्यांना सेवेत समाविष्ट केल्याचं प्रमाणपत्र दिलं जाते. या प्रक्रियेत बदल करून भरती प्रक्रियेच्या वेळी सेवेत रुजू झाल्याचे नियुक्तीपत्र देऊन कायद्यानुसार सेवा समाप्तीपर्यंतचे नियुक्त प्रमाणपत्र होमगार्ड कर्मचारी वर्गाला देऊन कायद्याच्या चौकटीत घ्या. सन दोन हजार पाच आधी जे होमगार्ड कर्मचारी सेवेतून निवृत्त झाले त्यांना भविष्य निर्वाह निधी अथवा इतर कोणतीही रक्कम त्यांना पुढील जीवनकाळ व्यतीत करण्यासाठी मिळाली नाही. ज्यांनी ज्याप्रमाणे आपलं कर्तव्य आणि सेवा शासन दरबारी पार पडली आहे त्यांना आजही परावलंबी जीवन जगण्याची वेळ शासनानं त्यांना विचारात घेतले नसल्याने त्यांच्यावर आली असून त्यांनी केलेल्या कामाच्या आराखड्याची सेवेची तपासणी करून त्यांना स्वावलंबी जीवन जगण्यासाठी दोन हजार पाच साली आधीच्या सेवानिवृत्त होमगार्ड कर्मचारी वर्गाला प्रत्येकी दहा लाख रुपयांच्या प्रमाणात रक्कम द्या आणि होमगार्ड अधिनियम एकोणावीसशे सत्तेचाळीस या कायद्यात होमगार्ड कर्मचारी वर्गालाही सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि स्वातंत्र्याचा हक्क असणं हे भारतीय राज्यघटनेनुसार गरजेचं आहे. यासाठी होमगार्ड अधिनियम एकोणावीसशे सत्तेचाळीस या अधिनियमात सुधार करा. या न्याय हक्काच्या मागण्यांना राज्य शासनाने स्वीकृती देऊन होमगार्ड कर्मचाऱ्यांना न्याय द्या या मागणीसाठी एक दिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या अनुषंगाने शासनाचा अधिकारी वर्गाबरोबर झालेल्या बैठकीत समाधानकारक उत्तरे मिळाली नसल्याने संघटनेने पुणे ते मुंबई मंत्रालय पदयात्रा काढण्याचा निर्णय घेतला असून याची तारीख लवकरच जाहीर केली जाईल असे संघटनेच्या अध्यक्षांनी सांगितले. या आंदोलनास राष्ट्रीय बहुजन महासंघाचे संस्थापक अध्यक्ष राजीव सोरटे, प्रदेशाध्यक्ष प्रदीपसिंह माने, प्रवक्ते दयानंद शिवजातक, सुनीता भोसले, सुनील होळकर, रवींद्र आष्टेकर, पुष्पा नाईकवाडे, भारती करोडी, माधुरी शहा पुरे मॅडम, जिजा थोरात, अशोक पोळ यांनी विशेष सहकार्य करून राज्यातील बरेच महिला आणि पुरुष होमगार्ड हजर राहून आंदोलन यशस्वी केले.
एकोणीसशे सत्तेचाळीस या कायद्यामध्ये बदल. होमगार्ड अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस या कायद्यामध्ये बदल. निष्काम सेवा हे ब्रीदवाक्य काढून, निष्काम सेवा हे ब्रीदवाक्य काढून पेन्शन सेवा पाहिजे, पेन्शन सेवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.